आज आमच्या ट्रिपचा सेकंड डे आहे. तर आम्ही चाललो ब्रेकफास्ट करायला, तिथे बुफे लावलाय. आता आम्हाला ही प्लेस सोडावी लागणार आहे थोड्या वेळात. हे गाईज, आता आमचा निघायचा टाइम झालाय. मिनी वेण्णा डॅम आणि मिनी वॉटरफॉल आहे. Street shopping at Mahabaleshwar. Good morning. तर आज आमच्या ट्रिपचा सेकंड डे आहे आणि आम्हाला सेकंड डेला महाबळेश्वर फिरायचं आहे आज. आणि आमचा आता चेकआउट टाईम 11चा आहे आणि आता वाजलेत 9. तर आता आम्ही पटकन रेडी होणार आहे आणि मग इथून नाश्ता वगैरे करून मग निघणार आहे. आणि तुम्हाला मी बाहेरचा व्ह्यू दाखवते आत्ता सकाळचा. रात्री एकदम म्हणजे संध्याकाळी एकदम क्लिअर होतं आकाश आणि आता आज खूप सारं आभाळ आलं आहे. तुम्हाला दाखवते. अच्छा, इकडची पूर्व दिशा आहे. सर्दी झाली आहे, शिंका चालू आहे सकाळपासून नुसत्या उठल्यापासून. तर आज जरासं थंडी वाजत नाही आहे, गरम म्हणजे थोडंसं आहे. आणि एवढ्या शिंका येतात, मला बोलता पण येत नाही. इथं थोडं 5 मिनिटाच्या अंतरावर खाली गेलं ना, तिथं वॉटरफॉल आहे, पण आम्ही स्किप केला तो पॉईंट सक्षममुळं केला, कारण की तो एका जागी काही शांत बसत नाही, तर म्हटलं नको जायला. आणि आजचं वेदर खूप मस्त वाटतंय, थंडी पण नाही आहे, छान वाटतंय. आम्ही चाललो ब्रेकफास्ट करायला, तिथे बुफे लावलाय. पोहे आहेत, जाम ब्रेड आणि सँडविच आहे. रेस्टॉरंट. चल इकडे. हा होतं सँडविच.
मला पण एकदम थोडा, एकदम थोडा, बस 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 बस. साखर. आता आम्हाला ही प्लेस सोडावी लागणार आहे थोड्या वेळात. एवढं छान मोमेंट होता इथला, खूप मस्त होता. हे गाईज, आता आमचा निघायचा टाइम झालाय. बरोबर 11:45 वाजलेत आणि आता आम्ही चेकआउट करतोय. आता आम्ही चाललोय महाबळेश्वरला. तर चला, दम लागले थोडासा, आवरत होते, पळत होते आणि एवढी छान प्रॉपर्टी होती ना, खूप मस्त.
सांग ना, आज मी बेल्ट लावले स्वतः.
कारण आम्हाला फाईन पडला होता, आज बेल्ट लावला. सक्षम कसं दिसतं आज, छान क्यूट क्यूट.
नेपाळी.
नेपाळी. आलोय आता मॅप्रो गार्डनला आणि इकडे काय फन टाउन आहे आणि इथे पार्किंग आहे. पार्किंग आता सध्या फुल आहे. चल, आता मॅप्रो गार्डनला जाऊया. स्ट्रॉबेरी कार नाही बाळाची. चल इकडे. हे बघ, इथे स्ट्रॉबेरी मध्ये जाऊ आपण. इकडे कम. मेक your मजा शॉप. ये, हे बघ, हे बघ, जा स्ट्रॉबेरीत जा, जा स्ट्रॉबेरीत जा. इकडे, इकडून, इकडून दरवाजा हे बघ इकडून. ये गोंडस आहे ना, टेडी बेअर सारखं कुत्र्या बघ तिथे बसले.
उभं राहून उडी मार, उभं राहून, उभं राहून उडी मार.
ये. शुभम पी.
मी काय म्हणते, कसं आहे? काजू येतो, राहू दे राहू दे, काजू आहे. It's tea time. किती बिल झालं तुझं? बिल किती झालं? 1818 बिल झालं. पोरींच्या वर तरा झाले आता ही. हा 2 तास झाले साहेबांचं चालू आहे, इथे घेत आहेत, टेस्टच करतील, हेच करतील.
ते हे बघा, लोकेशन पाठवले. नाही, ते दुसरं पाठवलं. काय घ्यायचंय का तुला?
चकना चकना.
हे एक्झॅक्टली आहे मॅप्रो गार्डनच्या समोर. आम्ही काय प्रमोशन वगैरे करत नाही, <laughs> आम्ही जस्ट दाखवतोय तुम्हाला कुठं काय घेतलं ते. इकडे मिनी वेण्णा डॅम आणि मिनी वॉटरफॉल आहे, लिंगमाळा वॉटरफॉल. आणि इकडे चालायलाच पाय घसरते.
एकच असतं का दोन नाही?
मी आलोय मिनी लिंगमाळा वॉटरफॉल आणि इथे चालू आहे शंकराच्या मूर्तीचं काम. इथे लहान मुलांसाठी छोटीशी ट्रेन आहे आणि इथं हे आहे, काय म्हणतात त्याला माहित नाही मला.
थांब नंतर.
हे कसं?
50ला 2, 50ला 2
हे
काय हे आंबा आहे?
सगळेच का?
50ला 2 आहेत. आंबन पेरू.
मला हे पाहिजे.
50ला दोन म्हणजे काय? दोन कापा.
यम्मी.
वरचं घे, पाडशील सगळं.
हे घे.
तो तकलीफ.
ते ऊन लाईट पडली की होत नाही. नंबर वर करा.
नंबर घे ना तू पण का त्यांच्या नाव त्याला.
हा सांग.
77 43 87 57. तो खरंच खायचं होतं, हे नव्हतं खायचं. नको का लवकर? हा?
शंकरचा जसं जंगलातून जायला रस्ता होता ना, तसाच इथे पण आहे ना लिंगमळ्याला जायला रस्ता आहे. फक्त इथे ना आपल्याला व्यवस्थित असं खाली फरशा वगैरे टाकलेल्या आहेत आणि तुम्हाला इथे जागोजागी बुट्टा वगैरे मिळणार आहे. एवढं स्वच्छ पाणी आहे. आवाज बघ. सेम भीमाशंकरच्या याची ना आठवण येते जंगलाची.
पण इथं रोड तरी बनवलाय, तिथे बनवला नाही.
हा, मी नेमकं ट्रॅपॉड आणायला विसरले आज. जे ट्रॅपॉड आणला पण गाडीत आहे, सोबत घ्यायला विसरले. आपल्याला जायचंय इथं.
ते पकडायला गेलं काय?
तेवढंच बसल.
तर हा आहे लिंगमळाचा मिनी वॉटरफॉल. अचानक आता मस्तपैकी पाऊस येणार आहे. आता आभाळ आले आणि आता मस्त असे ढग सुटले. काहीच नाही, काहीच नाही, हे काहीच नाही.
हे कशी?
मजा नाही आया इसमें.
किती पॅक केलं असेल त्या साईडला?
पॅक तर केलंय ग, पण एवढं डुसच होतं ते. मला वाटलं पार वरती नेती.
मला वाटलं इथून इथं जाईल वरपर्यंत.
चलो. हे बघा गाईज, आता आम्ही जेव्हा वरतून आलो ना त्याच्यानंतर हे सगळे ढग आता आलेले आहेत. एवढं मस्त वेदर झालंय आणि आम्ही ते आता चहा वगैरे घ्यायला थांबलेलो आहे. पिलू.
बघा किती वर जातील त्या कसं वाटतं.
सगळीकडे धुकं आले आता.
हा, असं एसी चालू केलाय देवाने.
बेड मोठं आहे.
हा बाबा, बेडचं बघ काल.
मला हजारच दाखवतो.
कर ना मग, याच्यावरूनच करून टाक ना मग बुक. पण रूम बघावं लागतील हा रूम.
रूम कॅटेगरी बघायला लागेल. इथं पूल टेबल पण आहे, इथं जाऊ पूल खेळायचं.
आज आम्हाला आज धुकं भेटलेलं आहे इथे, एवढं मस्त वाटतंय. आणि आता एसी लावल्यासारखं फिलिंग येते. इतकं छान धुकं आलंय शुभम, वाव. मी नेमका सेल्फी स्टिक विसरले आणायला. हे बघ, आता आम्ही डिरेक्टली जाणार आहोत रिसॉर्टला आणि तिथं जाऊन जेवण वगैरे करू. नंतर मग जाणार आहे महाबळेश्वर मार्केटला.
आता का त्याला जड जात असेल चालायला.
एवढा फॉग आलाय आता.
हो, पाहिलं मी.
एक तर वरनं चढून आले, लई होतंय गपच.
पुढं बघ, आता धुकं एवढं भारी पुढचं घ्या ना.
आम्ही डायरेक्ट ऑन the spot तिथे रूम बुक करणार आहे. तर चार्जेस वगैरे विचारतो आता रिसेप्शनला जाऊन. काय रिसॉर्ट जास्त आवडलं नाही, सो आम्ही आलो दुसरीकडं, हनीवूड म्हणून आहे तिथं.
पुढे सर.
व्हेज चिली मिली आणि व्हेज पनीर चिली.
हा मग.
मी आलो आता महाबळेश्वरमध्ये आणि रिसॉर्ट वगैरे बुक केलं आहे. रिसॉर्ट बुक करायला जरा जास्तच प्रॉब्लेम आला, कारण इथे रिसॉर्ट अवेलेबल आहेत, खूप जास्त आहेत, पण एवढे क्लीन वगैरे नाही वाटले आम्हाला. आम्ही 2-3 रिसॉर्ट पाहिले पण मला नाही आवडले. शेवटी हा एक जे आवडला, हॉटेलसारखा आहे. आणि हा आम्हाला बसला आहे 2500ला बसला आहे, तर ठीकठाक आहे हा. आणि इथे छोट्या मुलांसाठी एक बेड आहे आणि इथे एक बेड आहे. आणि जेवण एकदम छान आहे, टेस्ट छान आहे. आम्ही सगळ्यात पहिलं पनीर चिली मागवली होती, ठीकठाक होती, म्हणजे छानच आहे, एवढं काही. TV बंद केला. छान आहे ऑल ओव्हर फूड, म्हणजे टेस्ट खरंच छान वाटली. तर इथे आपल्याला बाल्कनी आहे, व्ह्यू काहीच नाही येणार इथे, कारण खाली काहीच नाही, मग फक्त
आता किती छान दिसतंय मला, बघ बरं. उभं राहून दाखव मला. वा, माझं पांदा.
स्विमिंग पूलचा व्ह्यू आहे. आणि इथे फॉग आलाय, त्याच्यामुळं हे सगळं असं दिसतंय. बाहेर एकदम धुकं वगैरे पडलेलं आहे आणि थंडी खूप जास्त जाणवते. पाचगणीमध्ये काहीच थंडी वाटली नाही, इकडे खूप जास्त थंडी आहे. आणि अख्खी गॅलरी वगैरे सगळं ओललं आहे. आणि हे आम्ही जेव्हा महाबळेश्वरमध्ये आलो ना तेव्हापासूनच हे धुकं आहे आणि पाऊस पण चालू आहे. तर खाली आहे स्विमिंग पूल वगैरे, शेजारी पण गॅलरी वगैरे, इथे लाईट वगैरे आहे. बाल्कनी छान आहे, मोठी आहे, पण फक्त ती ओली आहे. म्हणजे बाल्कनीचा स्पेस पण भरपूर आहे. आणि पुढे आहे स्विमिंग पूलचा व्ह्यू येतोय आणि बाल्कनीला पण अशी बाहेर लाईट वगैरे आहे. म्हणजे छान आहे हे रिसॉर्ट, खूप मोठं आहे. आणि इकडे पण आहे ना सगळं मोकळं आहे. ही आहे पार्किंग आणि इथे एवढं सारं धुकं आहे आणि पाऊस पण चालू आहे. आता आम्हाला जायचं आहे महाबळेश्वरला स्ट्रीटला, स्ट्रीट शॉपिंगसाठी. आणि इथे खूप जास्त थंडी आहे, सो आम्हाला आता आवरूनच जावं लागेल. मे बी हे खूप जुनं दिसतंय कारण की दरवाजे वगैरे नाही का. चला तर आम्ही आता रेडी होतो. मिरर खूप छान आहे. आम्ही आता चेंज करणार आहे आणि रेडी होणार, जाणार आहे आम्ही महाबळेश्वरच्या स्ट्रीट शॉपिंगला. तर हा आहे माझा आजचा आउटफिट.
टाइम लागतो त्याला लागायला.
केस वगैरे असंच ठेवणार आहे कारण केस विंचरायचं खूप जास्त कंटाळा आला आहे. तर फक्त याच्यावरून स्वेटर. चला तर आम्ही निघतो आता street shopping at Mahabaleshwar. Let's go.